Vyaghra shauryam.
किमान वेतनासाठी यावल नगरपरिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांचे आजपासून बेमुदत उपोषण. यावल फिरोज तडवी. यावल नगरपरिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांना शासनाच्या नियमानुसार किमान वेतन मिळत नसल्याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून नगरपरिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. यासंदर्भात नगरपरिषद कर्मचारी संघटनेने मुख्याधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर केले आहे. यावल नगरपरिषदेत गेल्या चार ते पाच वर्षांपासून पंचावन्न ते साठ स्त्री पुरुष कर्मचारी स्वच्छतेचे काम करीत आहेत. शहराच्या साफसफाईचा ठेका पुणे येथील दिशा कंपनीला देण्यात आला आहे. मात्र संबंधित ठेकेदार कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यास टाळाटाळ करीत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी विचारणा केली असता त्यांना ठेकेदाराकडून केवळ खोटी आश्वासने आणि उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. ठेकेदाराकडून छळ होत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार शासनाच्या परिपत्रकानुसार त्यांना महिन्याच्या चार सुट्ट्या आणि कामासाठी आवश्यक असणारे साहित्य पुरविले जात नाही. तसेच कचरा वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या दुरुस्तीकडेही ठेकेदार दुर्लक्ष करीत आहेत. आजारी पडल्यास किंवा आपत्कालीन स्थितीत आगाऊ रक्कम ॲडव्हान्स दिली जात नाही आणि दिल्यास ती लगेच पगारातून कापली जाते. विशेष म्हणजे दर महिन्याचा पगार वीस ते पंचवीस दिवस उशिराने मिळत असल्याने कामगारांच्या उपासमारीची वेळ आली आहे. प्रमुख मागण्या आणि प्रशासनाची भूमिका. गेल्या वर्षी कामगार आयुक्तांकडे तक्रार करूनही कोणतीही दखल घेतली गेली नाही. उलट कामगारांना कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जात असल्याचे संघटनेने म्हटले आहे. किमान वेतन मिळावे, भविष्य निर्वाह निधीची पीएफ रक्कम वेळेवर जमा व्हावी, कामावरून काढलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घ्यावे आणि सुपरवायझरकडून होणारा मानसिक त्रास थांबवावा अशा प्रमुख मागण्यांसाठी हे उपोषण पुकारण्यात आले आहे. या निवेदनावर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र पारधी आणि उपाध्यक्ष नितीन पाटील यांच्यासह सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. आता या गंभीर प्रश्नावर यावल नगरपरिषदेचे मुख्याधिकारी काय ठोस कारवाई करतात आणि ठेकेदारावर काय पावले उचलतात याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
सफाई व चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना यावल, राज्य उपाध्यक्ष तानसेनजी बिवाल साहेब. प्रत मान्य श्री मुख्य अधिकारी सो यावल नगर परिषद यावल. विषय किमान वेतननुसार पगार मिळण्याबाबत बेमुदत उपोषण. अर्जदार सर्व कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी यावल नगर परिषद. महोदय, वरील विषयास अनुसरून आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी यावल नगर परिषद साफ साफसफाई अस्वच्छतेचे काम चार ते पाच वर्षापासून करीत आहोत. यावल नगर परिषद यांनी टेंडर पद्धतीने दिशा कंपनी पुणे यांना दिले आहे, तरी या कंपनीकडून किंवा मालकाकडून आम्हाला किमान वेतननुसार पगार दिला जात नाही. या संदर्भात आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून खोटे आश्वासन व उडवाउडवीचे उत्तरे दिले जातात. आज पाहावे तर <clears throat> तीन ते चार वर्षात त्यांनी कुठलेही भेटून आम्हाला सुद्धा आमच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत. शासनाच्या नियमानुसार व परिपत्रकानुसार आम्हाला किमान वेतन व महिन्याच्या चार सुट्ट्या तसेच कामावर लागणारे साधन वेळेवर पुरवले जात नाही. तसेच कुठल्याही वाहनांचे दुरुस्तीचे काम केले जात नाही. आम्हाला आमच्या दवाखाने किंवा इतर गरजेच्या वेळेस कुठल्याही ॲडव्हान्स रक्कम दिली जात नाही. आमच्या पगारातून दिल्यास आमचे पैसे लगेच कपात करून घेतात. दर महिन्याला पगार जो दिला जातो तो वीस ते पंचवीस दिवस उशिरा दिला जातो. आमच्या किमान वेतनाच्या संदर्भात माननीय श्री तानसिंगजी बिवाल साहेब यांनी यांच्यामार्फत बावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी माननीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब, कार्यालय जळगाव यांच्याकडे अर्ज दाखल केला असून त्याप्रती यावल नगर परिषद मुख्य अधिकारी साहेब यांना दिलेले आहेत. पण आज रोजी आमच्या अर्जाची कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. उलट कंपनीच्या सुपरवायझरकडून आम्हाला कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या व उद्धट भाषा वापरली जातात व नाहक त्रास दिला जातो. तरी आम्ही या संदर्भात आज दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीसपासून बेमुदत काम बंद करून दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीसपासून यावल नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत. याची दखल संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी घ्यावी ही नम्र विनंती. आमच्या मागण्या: किमान वेतननुसार पगार मिळावा, महिन्याच्या चार सुट्ट्या कामगारांना मिळाव्यात, पी एफची रक्कम किमान वेतननुसार मिळावी, कामावर लागणारे साहित्य वेळेवर मिळावे, वाहनांचे कामही करून मिळावे, बंद केलेल्या कर्मचाऱ्यांना कामावर घेण्यात यावे, ठेकेदाराच्या सुपरवायझरकडून नाहक धमक्या त्रास बंद व्हावा, महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पगार व्हावा, या आमच्या सर्व मागण्या असून मुख्य अधिकारी मुख्य अधिकारी साहेब यांना यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती. आपला विश्वासू सर्व कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी यावल.